आपण पाहताय महाधुळा मला वाटते त्यांनी मुख्यमंत्र्यांसुद्धा त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी विचार केलाच असेल त्याशिवाय ती <laughs> युती आम्ही झालेली नाही आणि म्हणून त्यालाही माझ्या मनापासून शुभेच्छा आहे आणि आपण असं <laughs> मिळून हातात घालून या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्यात त्यांनी काय झालं आहे की नैसर्गिकरित्याच ते आपल्या तालुक्याला राजकीय वारसा लांबलेला आहे कारण म्हणजे बाकीच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या अंगामध्ये असं म्हणणार नाही धमक त्यांच्यापेक्षा आमच्याच जास्त आपल्याला नेतृत्व आलेलं आहे छत्रपती शाहू महाराज हे जन्मगाव ज्या छत्रपती शाहू महाराजांनी क्षमतेचा वारसा दिला आणि पूर्णपणानं देशामध्ये एक असा विचार दिला की जे विचार आजही सगळे नागरिक आणि सर्व जनता आपण जाणू ना अशा आपल्या राजाला त्या काळामध्ये जे जन्मगाव त्यांचं कार्यालय त्या राजानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाने त्याला मदत केली होती प्राथमिक शिक्षण शक्ती जर मोफत करणारा आपला कर राजा होता शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी स्वतःच्या खजिन्यातून राजाने सारखं धरण बांधलं त्यांनी कला संस्कृती सांस्कृतिक त्यांनी उद्योग यासाठी अनेक प्रयत्न अतिशय कमी वेळ त्यांना मिळालं मला जास्त जर त्यांना जीवन मिळालं असतं वाटतं या आपल्या विभागाचा आणि मोठा चेहरा बदलला असता कमी आयुर्मान मिळून सुद्धा त्यांनी केलेलं काम त्यांनी जनतेसाठी अनेक राजे रजवाड होऊन गेले आपण छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्याच का पाक्या वाहतो की त्यांचं ते राज्य हे रेते त्यांनी चालवलं राज्य हे बारा बहुतेस जागांचं राज्य होतं त्यांनी स्वतःसाठी काय केलं नाही त्यांनी जनतेसाठी करण्याचा प्रयत्न केला म्हणून आज ही त्यांची जे चार चारशे झाली तरी आपण त्यांच्या पालक्या वाहतो तोच आदर्श ठेवून अंतिम ही भूमी ही कागद आहे आणि म्हणून आपला सर्वांना अभिमान असला पाहिजे कागद हे राजकीय विद्यापीठ तर आहेच ते चालवण्यासाठी तुम्ही दोघांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा आता ज्याचा उल्लेख देवीन गावलांनी केला वास्तविक काही मंडळींना आम्ही दोघंच एकत्र आल्यामुळे का वाईट वाटायला मला त्याचा अजून सोडच पटेल आम्ही तर काही बोललेलं नाही आम्ही एकत्र आलो आम्ही पत्रकार परिषद घेतली आम्ही भूमिका मांडली आणि अनेकांना कोर्टात धोका लागलो आता खरोखरच त्यांना आता कसलं औषध द्यायचं ते आम्हाला कळणार नाही परंतु काल खासदार धैर्यशीन माने होते ते एकराशिनी ते म्हणाले अशा विद्या वगैरे असं काय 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 बरंच बोलले मी त्याला बोललो पण तुम्हाला वाटते कशासाठी अक्षेपून करतायत कशासाठी दृष्टी लावतायत ते लावू लावू दे तुम्ही मात्र नका तुम्ही आम्हाला कागळ लावा म्हणून आपल्या कागदल विषयाच्या जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावं की ज्या या निवडणुकीचं पॅनल उभं करून आपल्याला थोडासा अपशकून करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि या अपशकुनला आपल्याला म्हणजे आम्ही कोणतरी आहोत आणि म्हणून मी या त्यांनी सांगितलं होतं की त्यासाठी ही पोकळी भरून काढायची असेल तर तुम्हाला लोकसभेत काय घडलं पडवायचं तुम्ही बघितलं आपण अनेक दिवस त्यांना आपण बघतोय तर या निमित्ताने आपण छंद्रपती ही पोकळी अशी भरून निघणार नाही पोकळी आम्ही दोघं भरून काढू आम्ही दोघं नेतृत्व करू आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या या शहराचं नाव उज्ज्वल भरण्यासाठी चांगला विकास करण्यासाठी आणि कागदच्या स्वर्ग करण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड भरभरून साथ द्यावी